नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विश्वनाथ आव्हाड आणि पुन्हा तुमचा एकदा कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आणि काल मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेतकरी मित्रांचे फोन आलेत आणि त्यांनी एक बरेचसे प्रश्न विचारले, पण त्यात जास्तीत जास्त आणि वारंवार विचारला जाणारा प्रश्न का बारा इंची हेवी आणि बारा इंची लाईट या यामधला फरक काय शेठ सांगा, आणि दुसरा फरक चौदा इंची आणि चौदा इंची हेवी यातला फरक आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आता तुम्हाला मी माझ्याकडे इथं स्टॉक आहे आणि मी त्याच्यामध्ये तुम्हाला मी बदल दाखवतो. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा बारा इंची हेवी आणि बारा इंची लाईट बद्दल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, कॅमेरा तर शेतकरी मित्रांनो, आता मी या दोन नांगरांच्या मध्ये उभा आहे. हा आहे बारा इंची लाईट, हा बारा इंची हेवी. तर मित्रांनो, मी प्रत्यक्ष तुम्हाला वस्तूनिशी फरक सांगतो, तर लक्षात ठेवा, हा बारा इंची लाईट आणि बारा इंची हेवी. तर बारा इंची लाईटची जी पेटी येते, जे काय माप भरतं ते बारा इंच भरतं, ते सेम माप हेवीचं भरतं. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे याच्यामध्ये पेटीचं माप साईज बरोबर येते. मित्रांनो, ही जी काय पंखा येतो, हा पंखा हा बारा इंची नांगराचा लाईट नांगराचा पंखा हा तीन इंचाने बारीक येतो हेवी पेक्षा, आणि हा हेवी नांगराचा हा फॅन तीन इंचानी मोठा येतो. त्याच्यानंतर मित्रांनो मांडी, ही मांडी चाळीस एम एम येते हेवी नांगराची. लाईट नांगराची बारा इंची लाईटची ही येते तीस एम एम. आणि बाकीचे मित्रांनो जी हाईट येते ही नांगराची, ही बारा इंचीची हेवी लाईटची आणि बारा इंची हेवीची हाईट सेम येते. तर मित्रांनो लक्षात आलं असेल, बारा इंची हेवी आणि लाईट यामध्ये बदल काय, यामध्ये दोन्हीच्या मटेरियलमध्ये असणारा तफावत, विशेषतः मांडी, बारा इंची ही नांगराची मांडी ही तीस एम एम असती. फॅनची साईज, ह्या फॅनची साईज ही तीन इंचाने लहान येते, शेरपट्टी ही तीन इंचाने लहान येते. ही झाला बदल. आणि हेवी नांगराचा बदल, हेवी नांगराची मांडी ही चाळीस एम एम हेवी येते, फॅन हा तीन इंचाने मोठा येतो आणि शेरपट्टी ही मोठी येते, हाईटला बरोबर आहे. हा झाला मित्रांनो बारा इंची लाईट आणि बारा इंची हेवी मधला बदल. तर मित्रांनो अजून दुसरा प्रश्न का बारा चौदा इंची हेवी आणि चौदा इंची लाईट मधला बदल. तर मित्रांनो आता तो एक सांगतो तुम्हाला. तर या इकडं आता मित्रांनो थोडासा मध्ये डिस्टन्स आहे, हा आहे चौदा इंची मध्ये हेवी आणि हा आहे बारा इंची लाईट, ते सॉरी हा आहे चौदा इंची हेवी आणि हा चौदा इंची लाईट. तर मित्रांनो याच्यामध्ये बदल काय, तर याची हाईट ही हाईट जी निघती त्याच्यापेक्षा तिची सहा इंचानी हाईट जास्त निघती उंचीला. पेटीला सेम येतो, त्याची पेटी सेम येते. मांडीची साईज ही चाळीस एम एम याची निघती आणि तिची निघती. फक्त फरक काय असतो मित्रांनो, ही हाईट वाढल्यामुळं म्हणजे थोडक्यात चौदा इंचीची हेवीची ही हाईट वाढल्यामुळं याला हा पाठा मारलेला असतो मध्ये बेंड होऊ नये म्हणून. आणि चौदा इंची लाईटला काय नसतं, फॅनची ही साईज याची तीन इंचाने लहान येते चौदा इंची लाईटची आणि चौदा इंची हेवीची ही तीन इंचाने जास्त येते. तर मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल चौदा इंची हेवी चौदा इंची लाईट यामध्ये बदल काय. तर मित्रांनो चौदा इंची हेवी म्हणल्याच्या नंतर पेटी ही चौदाचीच येणार, मांडीची साईज चाळीस एम एम ची ती, फक्त त्याला सपोर्ट लँड पाटा मारलेला असतो एक फ्लॅटचा पट्टा, आणि शेरपट्टीची साईज मोठी ती. हा पंखा तीन इंचाने त्याच्यापेक्षा मोठा येतो चौदा इंचीपेक्षा लाईट मध्ये. हा झाला हेवी. आता आपण चौदा इंची लाईट बद्दल माहिती बघूया. तर मित्रांनो आता हा चौदा इंची लाईट, पेटीची साईज सेम, मांडीची साईज सेम, शेरपट्टी लहान, हा फॅन तीन इंचाने बारीक आणि मांडी ही बारीक असल्यामुळे हाईटला याला लहान पाट वगैरे नाही, काही नाही. हा झाला मित्रांनो बदल तुमच्या लक्षात आला असेल. जर तुमच्या लक्षात नाही आलं तर मित्रांनो तुम्ही बिनधास्त मला कॉल करू शकतात, किंवा तुम्हाला पॉप्युलर जर नांगराची खरेदी करायची असेल तर आपण पॉप्युलरचे होलसेल डीलर आहेत. डायरेक्ट कंपनीचा कंपनी टू आपल्याकडे माल माल येतो, कंपनी टू डीलर म्हणजे आपल्या मध्ये कोणी नाहीये, त्यामुळे आपण कस्टमरसाठी होलसेलमध्ये माल देतो. तर मित्रांनो ग्राहकापर्यंत माल पोहोचवणं हा माझा उद्देश, आणि कस ग्राहकांना जी अडचण येते भले ते माझ्या परिसरातले असो बाहेरचे असो, तर मी माझ्या प्रयत्नाने जेवढं मला कस्टमरची प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल मी तेवढा प्रयत्न करतो. तर मित्रांनो तुम्हाला नांगराविषयी खरेदीसाठी किंवा काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस. बिनधास्त मित्रांनो कॉल करा. जरी समजा काही कारणास्तव फोन नाही घेता आला तर मी परत तुम्हाला कॉलच करत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला ही माहिती कळली असेल मी अशी अपेक्षा करतो. आणि अजून एक मला प्रश्न आहे मित्रांनो, तर मी तो प्रश्न तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कस्टमरने विचारलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला काही अडचण आली तर बिनधास्त मला कॉल करा. तुम्हाला माहिती समजली मी अशी आशा बाळगतो आणि <clears throat> तुमचे आभार मानतो. जय जवान जय किसान.